नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने जिवंत सातबारा मोहीम राबव- राबवलेली आहे. मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम म्हणजे काय, त्याची प्रक्रिया कशी आहे, हा या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक मार्च पासून ही मोहीम राबवली जात आहे. यामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या खातेदारांचे वारसाची नोंद यामध्ये करण्यात येणार आहे. यामध्ये राज्य सरकारने याच्या धर्तीवर पूर्ण महाराष्ट्रभर एक एप्रिल पासून ही मोहीम राबवली जाणार. राज्य सरकारने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी दिलेली आहे. सातबाऱ्यावर मृत व्यक्तींची नोंद असते, त्यामुळे शेतकऱ्याला आपल्या शेत जमिनीची व्यवहार असो, कर्ज प्रकरणे असो किंवा इतर कायदेशीर बाबी असो, यामध्ये अडथळा निर्माण होतो. त्यासाठी आपल्या राज्य सरकारने असा निर्णय घेण्यात आलेला आहे की आपण एक एप्रिल पासून ही मोहीम राबवण्यात येणार आहे. यामध्ये आता इथून पुढे शेतकऱ्यांची कोंडी निर्माण होणार नाही. या प्रक्रियेमध्ये सुधारणा सर्व शेतकऱ्यांसाठी ही निःशुल्क असेल. सातबाऱ्यावरील सुधारणा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या नियमानुसार मंडळ अधिकारी हा सुधारित सातबारा तयार करतील, त्यामुळे वारसांना त्यांचा हक्क मिळणार आहे. याची प्रक्रिया कशी असेल? यामध्ये एक ते पाच एप्रिल या दरम्यान तलाठी म्हणजेच महसूल अधिकारी गावोगावी जाऊन चावडी वाचन करतील. यामध्ये न्यायालयीन प्रकरणे वगळता त्यामध्ये आपण या जे मृत व्यक्ती आहेत त्यांची खातेदारांची यादी तलाठी तयार करतील. त्यानंतर सहा ते वीस एप्रिल या कालावधीमध्ये वारसांनी आपले कागदपत्र तलाट्याकडे सादर करावे. यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र, वारसा प्रमाणपत्र आणि सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला आणि एक लास्ट शेवटचा एक कागद आहे तो म्हणजे आपला रहिवासी दाखला. रहिवासी पुरावा म्हणून आपण आपला आधार कार्ड पण देऊ शकता. अशा प्रकारे महसूल अधिकारी एकवीस एप्रिल ते दहा मे दरम्यान ई फेरफार प्रणालीद्वारे आपल्या वारसांची नोंद करतील. प्रकारे जिवंत सातबारा मोहीम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या माणसापर्यंत सर्वप्रथम पाठवा, लाईक करा, शेअर करा आणि शेवट सबस्क्राईब करायला. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.